नमस्कार, मी CA Nilesh Dnyaneshwar Patil, अध्यक्ष आगरी कोळी युथ फाउंडेशन आणि समन्वयक नामकरण सर्वपक्षीय कृती समिती. बांधवांनो आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की लोकनेते दि बा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला लागावं, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागावं म्हणून आपण सर्व आग्रही आहोत आणि सदरचं विमानतळ आता लवकरच सुरू होणार आहे. गेले 2 वर्षापूर्वी राज्य सरकारची सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. कारण त्या प्रक्रियेमध्ये कॅबिनेटचा ठराव झालेला आहे, विधिमंडळातला ठराव झालेला आहे, म्हणजे विधानसभा, विधान परिषद दोन्हीकडे प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि सदरचा प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे शेवटच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. पण गेली 2 वर्ष झाली या संदर्भातला कुठलंही उत्तर किंवा त्या संदर्भातली अधिसूचना अद्यापही निघालेली नाहीये. कारण दिलं जात आहे की विमानतळ अजून सुरू झालेलं नाहीये, त्यामुळे विमानतळ सुरू होताना हे नामकरणाची प्रक्रिया पूर्ण होईल. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आता कुठल्याही क्षणी सुरू होऊ शकतं. पुढच्या महिन्या 2 महिन्यामध्ये ती सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे हे नामकरण जे आहे हे आता शेवटच्या टप्प्यात असल्या कारणाने लवकरात लवकर ही नामकरण प्रक्रिया पूर्ण करावी, त्या संदर्भातली अधिसूचना लवकरात लवकर जाहीर करावी अशी मागणी घेऊन, असा आग्रह घेऊन आपण सर्व भूमिपुत्र येत्या 24 जून रोजी, ज्या दिवशी दि बा पाटील साहेबांचा स्मृतिदिन असतो, त्या दिवशी केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि राज्य सरकार जो पाठपुरावा करतंय त्या पाठपुराव्याला बळ देण्यासाठी आपल्या सर्वांना वाशी येथे जमायचंय. वाशी एक्झिबिशन सेंटर जे वाशी रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे तिथे आपण सर्व आपली वाहनं घेऊन, म्हणजे कार असेल, बाईक असेल, रिक्षा असेल, ती घेऊन आपण यायचं आहे. तिथून आपली कार, बाईक, रिक्षा जी रॅली आहे ती सुरू होणार आहे. त्याचबरोबर ती रॅली तिथून सुरू होऊन सामना मार्गे आपण पाम बीच रोडला आपण कनेक्ट होणार आहोत आणि पाम बीच रोडच्या माध्यमातून नवी मुंबई मुख्यालय, महापालिका मुख्यालय आणि तिथून आपण उजवीकडे वळून रेती बंदर, जे दिबा पाटील विमानतळाचं, दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाचं जे उलवे गेट आहे किंवा रेती बंदर गेट ज्याला म्हणतो, जे पहिलं गेट आहे, त्या पहिल्या गेटजवळ आपण पोहोचणार आहोत. तिथे उरण पनवेल परिसरातील भूमिपुत्र बांधव आपल्याला किंवा दिबा समर्थक आपल्याला तिथे जॉईन करणार आहेत आणि तिथून आपण सर्व, म्हणजे आपल्या पाचही जिल्ह्यातनं आलेले सर्व भूमिपुत्र आणि अगदी उरण पनवेलमधील सर्व भूमिपुत्र आपण एकत्रितरित्या विमानतळाचा जो बाह्य मार्ग आहे त्या बाह्य मार्गावरनं आपण आपली रॅली पुढे घेऊन जाणार आहोत. आणि विमानतळाचा बाह्य मार्ग संपता संपता करंजाडेच्या इथे आपला, म्हणजे चिंचपाडा करंजाडे येथील जे काळभैरव मंदिर आहे तिथे आपल्या रॅलीचे जे समारोप आहे तो आपण तिथे करणार आहोत. त्यामुळे दिबांना मानवंदना देण्यासाठी, केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि विमानतळ सुरू होण्यापूर्वी अधिसूचना निघावी या मागणीसाठी आपण सर्वांनी येत्या 24 जूनला मंगळवारी सकाळी 10 वाजता वाशी रेल्वे स्टेशन जवळील सिडको एक्झिबिशन सेंटर जवळ जमायचं आहे, अशी आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. आणि सर्व भूमिपुत्रांना एक पुन्हा विनंती आहे की हे जे काही आपण समृद्धी अनुभवतो आहे, अगदी नवा मुंबईतल्या भूमिपुत्रांची असो, ज्यांना 12.5 टक्क्याच्या माध्यमातून भूखंड मिळाले, आज ते इथे टिकलेत, श्रीमंत झालेत, त्याला कारणीभूत दिबा आहेत. आणि इतर जी मंडळी आहेत 95 गाव व्यतिरिक्त, त्यांच्या जर का हाताखाली घराची जमीन आहे किंवा त्यांच्या शेताची जमीन त्यांच्याकडे आहे, तर त्याला कारणीभूत सुद्धा दिबाच आहेत. दिबांचे आपल्यावरती सर्वांवरती अनंत उपकार आहेत. त्यामुळे दिबांसाठी, त्यांचे ऋण काही अंशी फेडण्यासाठी सगळ्यांना पुन्हा विनंती आहे की आपण सर्वांनी वाशी स्टेशन जवळ जमायचं आहे 24 जून 2025 सकाळी 10 वाजता. धन्यवाद.